नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रामध्ये पूजल्या जाणाऱ्या नवदुर्गांपैकी देवीचे आठवे रूप म्हणून मानले जाणारे महागौरी, ही महागौरी माता कोण आहे, या मातेची पूजा करण्याची पद्धत, देवीचे स्वरूप, देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, देवीचा मंत्र महात्म्य काय आहे आणि देवीच्या जन्मामागे काय कथा आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. देशभरात नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. सगळीकडे देवीची पूजा, आरती, गरबा अशा जल्लोषात नवरात्रीचा उत्साह आपल्या घराघरात पाहायला मिळतो. देवीच्या मंदिरात तसेच घरोघरी घटस्थापना केली जाते. 9 वेगळ्या वेगळ्या रूपात अवतार घेऊन नवदुर्गेने महिषासुराचा वध केला होता. दुर्गेच्या या 9 अवतारांची गाथा आपल्याला सगळ्यांनाच ठाऊक आहे. तर देवीला अनेक नावाने ओळखली जाते. महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी, करवीरपुरवासिनी तसेच दुर्गा अशा अनेक नावात देवी दुर्गेची व्याप्ती आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवसाची प्रमुख देवी महागौरी आहे. तर आज आपण जाणून घेऊयात ही देवी महागौरी कोण होती. नवरात्रीच्या आठव्या दिवशी माता महागौरीची पूजा केली जाते, जी पांढरी कपडे आणि दागिने परिधान करते. आई अन्नपूर्णेच्या रूपाने आपल्या भक्तांना सुख आणि समृद्धी प्रदान करते. त्याचे स्वरूप चमकदार, मऊ आणि पांढरे आहे. महागौरी देवीच्या हातात त्रिशूळ आणि डमरू आहे. तिसऱ्या हातात अभय आणि चौथ्या हातात वरमुद्रा आहे. महागौरी ही करुणा आणि दयेची देवी मानली जाते. महागौरी माता पौराणिक मान्यता अशी आहे की महागौरी आपल्या भक्तांवर मुलांप्रमाणे प्रेम करते, कारण ही देवतांची देवता महादेवाची पत्नी आहे. महागौरीची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच ज्या लोकांच्या जीवनात वैवाहिक समस्या येत आहेत त्यांचे देखील निराकरण होते. महागौरीची पूजा केल्याने मनोकामनाही पूर्ण होतात. आता आपण पाहूया नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा करण्याची पद्धत. नवरात्रीच्या आठव्या दिवशी मा महागौरीच्या पूजेबद्दल सांगायचे तर माता महागौरीचा आशीर्वाद घेण्यासाठी सकाळी प्रथम स्नान करा. यानंतर माता महागौरीला आश्चर्यचकित करा. माता महागौरीला पांढऱ्या रंगाचे कपडे अर्पण करा. स्वतः पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. यानंतर महागौरीला पांढरे फूल अर्पण करावे. माता महागौरीला हलवा, हरभरा आणि पुरी अर्पण करा. यानंतर माता महागौरीची आरती म्हणा. आता आपण पाहूया महागौरी देवीचे स्वरूप. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी माता महागौरी जी अत्यंत दयाळू आहे, तिने कठोर तपश्चर्या करून वैभव प्राप्त केले. भगवती महागौरी या नावाने संपूर्ण विश्वात प्रसिद्ध झाली.
महागौरी हे देवी दुर्गाच्या शक्तीचे आठवे रूप मानले जाते. त्यांचे वय 8 वर्षे मानले जाते. अष्टवर्षा भावे गौरी. त्यांचे सर्व दागिने आणि त्यांचे वाहन देखील हिम म्हणजेच पांढरा किंवा गोऱ्या रंगाचा वृषभ म्हणजे बैल मानला जातो. त्यांना चार हात आहेत. त्याच्या वरच्या उजव्या हातात अभयमुद्रा, खालच्या उजव्या हातात त्रिशूल, वरच्या हातात डमरू आणि खालच्या डाव्या हातात वरमुद्रा धरली आहे. माता महागौरी मानवाला सत्याकडे प्रवृत्त करून असत्याचा नाश करते. त्यांची शक्तिमूर्ती भक्तांना तात्काळ आणि अतुलनीय फळ देते. शास्त्रात वर्णन केल्याप्रमाणे त्यांची पूजा केल्याने भक्तांची अनेक जन्माची पापे धुतली जातात आणि मार्गापासून भरकटलेले सुद्धा पुन्हा योग्य मार्गावर येतात. आता आपण पाहूया महागौरी देवीचे पूजन कसे करावे. दुर्गा देवीच्या अन्य स्वरूपांप्रमाणेच महागौरीचे पूजन करावे. महागौरी देवीला श्रीफळ, पुरी भाजी, साखर, फुटाणे आणि चणे यांच्यापैकी नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. तसेच महागौरी देवीचे पूजन करताना पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत असे म्हटले जाते. महागौरी देवी गृहस्थाश्रमाची असून पांढऱ्या रंगाचे प्रतीक मानले गेले आहे. आता आपण पाहूया महागौरीचा नैवेद्य. महागौरीला पुरी, चणे आणि हलवा खूप आवडतो. महागौरीला पुरी, हरभरा आणि हलवा अर्पण करण्यासोबतच पांढऱ्या रंगाची मिठाईही अर्पण केले जाते. यामुळे माता महागौरीची कृपा तुमच्यावर राहते. आता आपण पाहूया महागौरी देवीचा मंत्र. महागौरी देवीचे पूजन केल्यानंतर यथाशक्ती यथासंभव मंत्राचा जप करावा असे सांगितले जाते. वंदे वांछित कामार्थे चंद्राकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनी श्वेतवृषे समारूढा श्वेतांबरधरा शुची महागौरी शुभ दद्यान महादेव प्रमोददा. आता आपण पाहूया महागौरी देवीचे महात्म्य. पुराणातील एका कथेनुसार वयाच्या 8व्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती. वयाच्या 8व्या वर्षी तपस्या केल्यामुळे नवरात्रात महागौरी देवीचे पूजन 8व्या दिवशी केले जाते अशी मान्यता आहे. राक्षस दैत्य शुंभ निशुंभचा वध करण्यासाठी महागौरीने कौशिकी रूप धारण केले होते. ही देवीचीच एक लीला होती अशी कथा पुराणात आढळते. एखाद्या महिलेने देवीचे भक्तिभावाने पूजन केल्यास देवी नेहमी तिच्या सौभाग्याचे रक्षण करते. विवाह जुळण्यात अडचणी, समस्या येत असतील तर त्या दूर होतात. जीवन सुखमय होते असे सांगितले जाते. महाअष्टमीला महागौरी देवीचे पूजन केल्यानंतर कुमारिका पूजन करण्याला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते.
आता आपण पाहूया महागौरीची पौराणिक कथा. देवी पार्वतीच्या रूपात महागौरीने भगवान शिवाला तिचा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. एकदा भगवान भोलेनाथांच्या एका शब्दाने पार्वतीजींचे मन दुखावले जाते आणि देवी पार्वती तपश्चर्येत गढून जातात. अशा प्रकारे वर्षानुवर्षे कठोर तपस्या करूनही देवी पार्वती येत नाहीत. तेव्हा भगवान शिव पार्वतीच्या शोधात देवीपर्यंत पोहोचतात. तिथे पोहोचल्यानंतर देवी पार्वतीला पाहून त्यांना आश्चर्य वाटते. देवी पार्वतीचा रंग अतिशय तेजस्वी तसेच चंद्रप्रकाशासारखा पांढरा आणि कुंद फुलांसारखा पांढरा दिसतो. देवीच्या वस्त्र आणि अलंकारावर प्रसन्न होऊन महादेव देवी उमाला गौरवर्णाचे वरदान देतात. यामुळे देवीला महागौरी म्हणतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.